नमस्कार महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संभाजीनगर येथे शिवसंकल्प मेळावा उत्साहात संपन्न आरक्षणासाठी जी टक्केवारीची अट आहे ती वाढवणं राज्य सरकारच्या हातात नाही ती केंद्र सरकारच्या हातात लोकसभेच्या हातामध्ये आणि अजून एक आठवडा विधानसभेमध्ये आहे मी सरकारला जाहीर विनंती करतोय आणि सर्व समाजातल्या जनतेला आणि नेत्यांना हात जोडून विनंती करतोय की चला तुम्ही जा मुख्यमंत्र्यांकडे बसा उपमुख्यमंत्र्यांकडे बसा कोणाला नेमकं काय म्हणायचंय ते तुम्ही मांडा आणि जर टक्केवारी वाढवण्याची गरज असेल तर विधानसभेमध्ये ठराव आणा शिवसेना आज पाठीमध्ये ते टक्केवारी वाढवायला आणि ठराव मंजूर करून लोकसभेत पाठवा लोकसभेत सुद्धा शिवसेना आज पाठीमध्ये ते हे मी जाहीर करून टाकतो आज जाहीर करतो